सर्वांना नमस्कार. पहा, शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयामधून या ठिकाणी जी एकनाथ शिंदे शिवसेनेची जी उमेदवारी जाहीर झाली, या उमेदवारी जाहीरमध्ये या ठिकाणी कोणते उमेदवार विजयाच्या समीप पोहोचलेले आहेत, म्हणजेच विजयाश्री कोण खेचून आणतंय याचे जे सर्वेक्षण आहे त्याचा जो एक्झिट पोल आहे तो एक्झिट पोल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला विधानसभा मतदारसंघ आहे कोपरी पाचखाडी विधानसभा मतदारसंघ. या कोपरी पाचखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ संभाजी शिंदे म्हणजेच आपले मागील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे. या कोपरी पाचपाखडी या विधानसभा मतदारसंघातून एकनाथ संभाजी शिंदे हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज स्थानिक सर्वेक्षणानुसार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून गुलाबराव रघुनाथ पाटील म्हणजे गुलाबराव पाटील हे देखील विजयी होतील असा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे मेहकर विधानसभा मतदारसंघातून हे अनुसूचित जातीसाठी असणारी जागा, या मेहकर विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर संजय भास्कर रायमुलकर हे देखील एकनाथ शिंदे गटाचे म्हणजे शिवसेनेचे उमेदवार त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज स्थानिक सर्वेक्षणानुसार आलेला आहे. त्यानंतर रामटेक विधानसभा मतदारसंघ, या रामटेक विधानसभा मतदारसंघामधून देखील आशिष जयस्वाल यांचं पारडं त्या ठिकाणी जड आहे. त्यांना अत्यंत अटीतटीचा सामना करावा लागला तरी देखील रामटेक या विधानसभा मतदारसंघातून आशिष जयस्वाल हे जे उमेदवार आहेत ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून विजयी होतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर कळमनुरी या विधानसभा मतदारसंघातून संतोष बांगर, संतोष बांगर कायम वेगवेगळ्या वादग्रस्त विधानाने प्रसिद्ध आहेत. या कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा संतोष बांगर हे निवडून येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे या सर्वेक्षणामध्ये आपण कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून संतोष बांगर यांना या ठिकाणी त्यांचं पारडं जड असल्याचं आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे पैठण. या पैठण विधानसभा मतदारसंघातून विलास संदीपान भुमरे हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील, कारण की हे संदीपान भुमरे यांचं चिरंजीव असल्या कारणाने संदीपान भुमरे यांचा खासदारकीमध्ये जवळजवळ 1.5 लाखाने विजयी झाला होता आणि त्यांचाच मुलगा असल्या कारणाने आणि BJPचं तिकीट, त्याचबरोबर मनोजदादा जरांगे यांचा असणारा त्यांना सपोर्ट, याच्यामुळे विलास संदीपान भुमरे यांचं त्या ठिकाणी पैठण या विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजय होणार असल्याचं आपल्याला प्रथमतः दिसून येते. त्याचबरोबर मागाठाणे या मागाठाणे विधानसभा मतदारसंघातून प्रकाश राजाराम सुर्वे हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार विजयी होत असल्याचा प्राथमिक अंदाज समोर आलेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे भायखळा विधानसभा मतदारसंघ. या भायखळा विधानसभा मतदारसंघातून देखील श्रीमती यामिनी जाधव या एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे उमेदवार यामिनी जाधव या मोठ्या मताधिक्याने विजयी होत असल्याचं प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी समोर आलेला आहे. त्यानंतर भूमपारंडा या भूमपारंडा विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर तानाजी यशवंत सावंत म्हणजे तानाजी सावंत यांची सीट जरी धोक्यात असलं असं म्हणत असले तरी देखील तानाजी जयवंत सावंत हे निसटता विजय त्या ठिकाणी परांडा विधानसभा मतदारसंघातून खेचून आणू शकतात असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर दापोली विधानसभा मतदारसंघातून योगेश रामदास कदम यांची देखील या ठिकाणी विजयी होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे खानापूर. या खानापूर विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे गटाचे सुहास अनिल बाबर हे देखील त्या ठिकाणी विजयी होतील असा प्राथमिक अंदाज आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी स्थानिक सर्वेक्षण असेल किंवा इतर असणारे सर्वेक्षण, न्यूज चॅनल असतील यांच्या आधारे केलेले हे सर्वेक्षण यानुसार आपण या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाचे म्हणजे शिवसेनेचे जे उमेदवार या ठिकाणी विजयी होऊ शकतात ते या ठिकाणी पाहिलेले आहेत. पहा, या ठिकाणी तुम्हाला विधानसभा मतदारसंघ आणि उमेदवार दिसत आहेत. तुम्ही देखील सांगू शकता की कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो. या ठिकाणी कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही काय करू शकता, तुमची कमेंट करू शकता की या विधानसभा मतदारसंघामध्ये या उमेदवाराचं पारडं जड आहे. पहा, हा जो सर्वे आहे तो सर्वे आपण या स्थानिक परिस्थिती, त्याचबरोबर त्या ठिकाणचा ग्राउंड रिपोर्ट आणि न्यूज चॅनल यांनी केलेला सर्वेक्षण यानुसार आपण हे आपलं मत त्या ठिकाणी मांडलेलं आहे. तुमच्या मतांचा या ठिकाणी आदर केला जाईल. नक्कीच कमेंटमध्ये आपलं या ठिकाणी मत नोंदवा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.